राज्य लेवलला पाठवू ना संतोष देशमुखांचा खून झाला मुंबईत लक्ष केलं ना तिकडे बातमी महत्वाची आहे हे काय सांगतोय लाल पुरवळी राज्यपाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रशेखर बावनकुळे यांनी पद्धतीने मुख्यमंत्री असतील किंवा बावनकुळे असतील यांनी कशा पद्धतीने जागा हे कडेल काय म्हणू सात जून दोन हजार सहा रोजी सदर जागा तणाव बांधण्याकरता अंदाजे शंभर एकर पालबंधार विभागाने ताब्यात घेतली त्या जागेवर तणाव होता सातभारा उतरामध्ये आहे तळावाची जी जागा आहे कालांतराने महाराष्ट्र राज्य वीज वितरण वी कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली त्यातली दहा एकर जागा हे तत्कालीन राजस्थानचे राज्यपाल बनवाईलाल पोरेस भाजपच्या गरगंज नेत्याला महाराष्ट्र राज्य वीज मंडळाकडून भावाने दिली जागेच हस्तांतर झालं तीन नोव्हेंबर पंधरा आणि त्या जागेवर फडणवीसांनी भूमिपूजन केलं सप्टेंबर पंधरा त्या वेळाची जागा वीज मंडळाच्या ताब्यामध्ये होती आता त्या जागेच भाडं दहा जा एकर जागेच एका वर्षाचं भाडं हे केवळ वीस लाख रुपये आहे त्या तला भराव करण्यात आला आणि दहाकर जागा हे हस्तांतर करण्यात आली अशा पद्धतीने हा बेकायदेशीर व्यवहार केला तिथल्या प्रांताधिकाऱ्यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार वीस या दिवशी अहवाल शासनात सादर केला त्या अहवालामध्ये म्हटलंय की जागा हस्तांतर करणे हा कशा कारस्थाचा भाग आहे क्रिमिनल कॉन्स्ट असेल आता राज्याचे मुख्यमंत्री असं वागत असतील तर हे राज्य कुठल्या पार्श्वभूमी कसं चालले त्याचा अंदाज महाराष्ट्राच्या चौदा गुडी यांच्या बांधावा हे जे हस्तांतर झालं हे कोणाच्या आदेशाने झालं आणि कोण कोण सहभागी झालं